आपण फालतू गरमागरमी केली रे गड्या. ले काय याच्याशिवाय तर आपलं भागत नाही बा. एक तर आता लग्न करणं आहे सायाचं. हा का रे बापा, हे तर आपल्या लग्नात हजर पाहिजेच असणार रे बाबा. हा लका डॅनी, तुनं मोठी चूक केली गड्या, फालतू त्याला बोलून आला तू. मोठ्याशिवाय कंदिल्याशिवाय तर आपलं भागत नाही, पत्तही हलणार नाही. आता लग्न कोणाच्या जीवावर करशील? हा हे आहेत तर लग्न आहे तुझे, हे तुले सात ते 3 तास लग्न होईल आणि तसं तुझे लग्न होत नाही. हा नमतीनं घे बाबा डॅनी, नाही तर बस बई जाईन बैची वाकई जाईल. एवढा तुनं जरसा धिगाणा घातला नाही त्या रामचंद्राला साधवलं तुनं बोलला, हा सारं वाया चाललं जाईल. हा या मोठालेन कंदिले आता कसं तरी म्हणो बापा आणि लग्नात सामील कर. लग्न घे बापा पहिले करून, मग पाहिजे यायचं काय आहे तो. अरे बापा चाल पहिले आता या दोघाईली भेट पहिले आता. हो आणि ते समजून सांग बापा माया चुकलं होतं, ढमक टमक असं लोणी पाणी लाव जरासं आणि चाल बापा घे सारखं करून लग्न करून घे याच्या जोड आणि मग पाहू पुढे काय आहे आता. म्हणून जीवाचा आटापेटा करून लेवा कमलीले आणलो आणि आता घोर होईन.
अरे काय बाबूराव भाऊ, हा बुडा कोण पोहून राहिला इकडे तिकडे? हा काय झालं ले का?
तेच अशी कमलीचं मॅटर, दुसरं काय अशीन रे, म्हणून हा बुडा पाहून राहिला. आठवण आली शिन त्या बुड्याले, त्याच अशीन कमली या घरी.
बाबूराव भाऊ, मला तर माहित पडलं राजा कमलीचं पोट आणलं या बुड्यानं. हा तिसरा महिना चालू आहे म्हणतात बुडीले. माय माय सांगे बा मले. हा असं ऐकू आलं मग काना.
जवान पोरे राहिले बाजूले आणि हा बुडा आयुष करून राहिला पा. हा बुड्या लेकर होऊन राहिले आणि गावातल्या जवान पोरे लग्न नाही होऊन राहिले अजून. सांगा हा या बुड्याचं लेकरू कुठल्या कुठे जाईल, पण गावातल्या पोरे काहीच नाही.
बुड्याला धंदाच काय आहे त्याच्याशिवाय? हा लफडेच करत राहायचे ना हा बुडा. हा कोपरा झाला एक तो कोपरा, तो कोपरा झाला एक तो कोपरा. बुड्या बाड्या पटवून या बुड्याचा धंदा व्हायला हा. हा? रिकामा डोकसा आहे ना बुड्याचा. हा बुड्याला काय धंदा आहे मग?
पण लयच चॅप्टर आहे बा, या वयात बी सायाच रिकामे कामं करूनच राहिलं बा. हं, अरे
बुड्यानं पहिल्यापासून हाच धंदा केला राजा बाबूराव भाऊ. मा बाप सांगे ना मुले, हा बुडा लय फैली होता म्हणतात पहिले बी. हा डानी बुडा बापा दम्मन घेऊन जात जा हा बरामपूरले.
पण या वयात सुटायला पाहिजेत नाही हे धंदे. आता काही नाही ना, मरती वय झाली ना, आता तर बस करायला पाहिजे. आता वय वय करून राहिलं, उठला सुटला कमलीच्या घरी. हा किती खेप मार खाल्ला त्या बुडीसाठी या ना या डंगऱ्यानं.
बाबूराव कसं असते, माणसाला खाज लागली की नाही ते कसं खाजवल्याशिवाय जमतच नाही ना. आता बुड्याला कसं बुड्याची कशी चटक लागेल आहे म्हणून कसं सुटत नाही बुड्याचं.
बरोबर पाहू बरं बुडा काय करून आला.
चला चला चला.
बुढं गावात गेलं फक्त बदललं नाही पाहिजे. गावातल्या लोकांनी काही सांगलं नाही पाहिजे की झालं या बुड्याले. फक्त कसं लग्न झालं पाहिजे माय, मग लग्न झाल्यावर काही असो. मग लग्नासाठी किती पापड बेला लागले हो माय बाई, का कुठे तयार झालं हे बुडं. आता बदललं नाही पाहिजे, आता लग्न कराच लागेन आपल्याला. बुड्यासोबत कसं काही ना काही झमेला कराच लागेन आपल्याला. आता आता फसला ना हा बुडा, आता सोडतो का मी या बुड्याले? आता पुरा रस काढतो या बुड्याचा, अशीन नशीन तेवढा.
ले कमली म्हणतात ना, कसा मा मागे मागे पुढे फिरस रे, कसा लाय चाटस रे. हा थांब ना तू, तुले नाही माया पाय धुवून पाणी प्यायला लावलं तर मग म्हणजो ना. मी कमली नाही ना मग मी का सोपी दिसून राहिली का रे तुले? हा फक्त हे लग्नासाठी होतं एवढं. थांब ना तू, लग्न तर होऊ दे, मग पाय ना तू बी कसा आटापिटा करतो मी तर. मी जर माझ्या नवऱ्याला सोडून येऊन राहिली तर मी का कमी आहो काय? हा कमली म्हणतात ना मला, घंटा लागते ना कमली म्हणाले. डेन्या तुनं अजून काय पाहिलं रे माया? फक्त कसं नरम स्वभाव पाहिला तुनं माया, गरम स्वभाव नाही पाहिला अजून तुनं माया. हा, गरम स्वभाव निघाला नाही ना अजून. थांब ना तू, लग्न तर होऊ दे अजून, मग पाय ना तू काय आहे तर. आता हे बुडं कुठे गेलं कुठे गेलं काय माहीत. कोण बैकून द्यायचं काम नाही केलं की झालं बस. हे बुडं चांगलं नाही ना बुड्यानं कुकडे गेलं म्हणून कोणासोबत भेटून राहिलं, नाही तर गेली असती मी मागे मागे, पण ते चांगलं नाही आता मागे मागे बी जाणं. अजून ते बुडं मला म्हणे तुले तर तटी चांगलं मी आराम करायचं आणि तू मागे काय करून राहिली असं होईन ना ते. आता जाता नाही येत मला, पण पा लागेन आता बुडं काय करते काय नाही तर. आता कसं फक्त लग्न झालं की झालं बापा, मग सगळं कसं आपलं निर्भीडपणे सगळं चांगलंच होऊन जाते. बस माय बे कमले, आता बोल नको. रस्त्यावरून येणार जाणार लोक असतात माय बे, ऐकतील तर अजून त्याला सांगून देतील डंगराले, अजून ते डंगर बैकून माय बे.
महाराज महाराज बुडा आटीत बसेल.
चाल ना, विचार ना झाले काय झालं काय नाही तर विचार विचार.
काय बुडे बा, काय गुमसुम बसेल आहे बा तोंड लटकून? आता किकी जात काढ तुम्ही अटीसा. हा काय ते तोंड लटकून बसेल मग काय गुरु अटीसा नाचू काय आता? वा पण लय वाईट झालं राजा. अहो बुढीनं तुमच्यासोबत धोका केला राजा, धोका केला. हो काय राजा, तुम्हाला राजा बायकोने वागवत आली राजा. हेच राजा लय दम कोचा पडला तुमचा.
रामचंद्र का तुला बायकोनी वागवत आली का? काय माणूस असले का रे बा तू? हा गेली का तुझी बायको का त्या डॅन्या बरोबर? काय ले का कसा रे तू? हा सारा गावाला माहीत पडलं ना बा हे.
बायको आहे ना तुझ्या घरी? हा मला नको शानपणा शिकू ना मग. हा त्या बायकोचं पाय तू काय आहे तो. हा मा डोकं खाऊ नका आधीचा. मग मजा घ्यायला आले का तुम्ही अटी? हा मग मजा घ्यायला आले का? थांबा थांबा बुडे बा, बसून बोलू ना, गरम गरम नका हो ना. काल येता मा उरार बसायले, जा तुम्ही तुमच्या घरी फालतू भेजा नका खाऊ. पहिलेच तर मा डोकं काम नाही करू राहिलो, त्यातल्या यायचं टिपरू. हा असं झालं आणि तसं झालं.
गड्या रामचंद्र एवढा गरम होतो काय का तू? हा कसा माणूस आहे रे का? हा आम्ही लेका दोन गोष्टी तुला समजून सांगायसाठी आलो बा तू गरम होऊन राहिला बा.
गरम होतं नाही तर काय तर. हा माई बायको मला सोडून गेली, दुसऱ्या बरोबर ते लग्न करून राहिली आणि तुम्ही माई मजा घेऊन राहिली, मग मी गरम होईन नाही तर काय थंड राहीन काय? हा माई मनस्थिती मला माहिती आहे काय आहे तर मार काय बितून राहिली तर, आणि तुम्ही एकटं त्याच्यात तेल टाकून राहिले घेणार देणं. त्यानं बुडबा गेली छाय सोडून तर. हा तू बताल होती ना तशी बी तशी ती डॅनी दिवसात तिले पोटेला आहे तिचं. हा हा, डॅनीनं पोट आणलं त्या बुड्डीचं, जाऊ द्या ना आपस पडीन द्या गयात बोला ती.
चल, तिचं काही टेन्शन घेऊ नको तू. ते काही खरी नव्हती, ते बोगस बाई होती ते. हा आपण लागलं दुसरी पाहू यासाठी टेन्शन नाही घ्यायचं. हा याच्यापेक्षा टाप बायको आणू तुला करून, पण कसं डोक्याला टेन्शन नको घेऊ बा तू.
काय तुम्ही ते सांगायला आले का मला बोगस होती आणि चांगली होती? हा पहिले लेको मा डोकं खराब होईल आहे, आता तो विषय काढू नका, दुसरं काही असेल तुमच्या ते मला सांगा. हा तो विषय मी ना आता बंद करेल आहे. हा महाराज वरून म्हणते ते दुसरंही लग्न देतो करून. अरे मला लग्नच करू नाही, बिन बायका राहीन मी तसाच. हा तसाच मरीन मी, बायकोचं टेन्शन माणसाच्या मागे पाहिजेच नाही.
कुठे बा, काही कोणी तुमचं लग्न नाही देत करून, पण कसं या डॅनियल कसं अद्दल घडा लागते बरं. हो, आज तुमच्या बरोबर केलं, काल आमच्या बरोबर करीन तो. त्याचे कसे त्याची जिरवा लागते आपल्याला आता मस्ती. काय अद्दल घडवता त्या डॅनियलले? काय काय घडवता काय? हा, मी एवढा खमसायल असून माझ्यानं अद्दल नाही घडवल्या गेली, तुम्ही म्हणता अद्दल घडवण्यात आली. हा, काही नाही बापा, तो बावनपत्तीतली जोकर आहे. हा, डॅनियल सोपी आहे का तुम्हाला?
डॅन्या काहीच हुशार नाही. तुम्ही कधी निघले ना, तुम्ही कधी निघले म्हणून त्याचा त्यानं फायदा घेतला.
कसा गदा रे, कसा गदा मी?
ते या बुडील सोबत नाही नेता आलं, कुठे चालले की चाल हो मामांग मागं. हा, तुम्ही ना इकडे दिली मोकाट नगरी सोडून आणि तुम्ही जात जा इकडे, 8-8 दिवस गायब होत जा. मग काय घरी बुडी एकटी इकडे. हा, तो त्यानंच त्या डॅन्यानं पाहिला आणि मारला मग त्यानंच त्यानं.
मग काय मी कुठे गेलो तर काय बुडील सोबतच नाही जाऊ? जाऊ द्या. या डॅनीले अकात कसा करता हे सांगा तुम्ही पहिले मला. तुम्ही आहे की नाही आता दोघे जण टेन्शन नका घेऊ. कमली का सोपी आहे का? पाय कमली कशी डॅनीला हिसका दाखवते तर. लग्न तर होऊ द्या तुम्ही. हा, तिचे कसे कमलीचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे वेगळे. हा, ते सोपी नाही की बाई, एक नंबरची बोकस आहे ते, बताला आहे ते. हा, म्हणजे लग्न झालं की मग सांगते ते डॅनीला काय आहे तर.
नाही, त्या डॅनीला हिसका दाखवायलाच पाहिजे ना. हा, दाखवायलाच पाहिजे.
अरे बाबा, कमली का सोपी नाही ना कमली, सात घरं फिरून येलाय कमली. हा, या डॅण्यासारखी तर 10 पाहिजे ते, पण कसं आता ते कसं तिचे हात दगडाखाली चेंदेल होते म्हणून ते कसं काही बोलत नाही दादा. लग्न केलं की मग पाहिजे डॅनीची मजा कशी येते तर. हा, तदलोक नाही पहा तुम्ही आता. बरं बुडे बा, मजाच ते यायला पाहिजे आपल्याला, मजाच पाहिजे नाही ना. चला मग चला, तुम्हाला दाखवतो ना मजा, चला.
हो हो, चाल चाल बा. अरे पाय रे, हा डॅन्या किती नालायकपणा करून राहिला. आपण याले जीव तोडून समजून सांगून राहिलो, पण याच्या डोक्यात काही उतरून नाही राहिलं भेजात. हा, सांग आता काय करशील तू, काय करशील सांग रे कंदील. आज या कमलीनं काही खाऊ तर नशीन घातलं रे याले. हं, उठलं सुटलं कमली कमलीच करते, हा लग्नच करतो म्हणते. आता सांगा, या वयात हा लग्न करीन ना पुढे कसे, हा पुढे काय करीन मग? हा, की डॅनीवर काही ना काही करणे कुलूट करेल आहे गड्या, म्हणून हा डॅनी वय वय करून राहिला, नाही तर हा बोललाच नसता. हो, आता आपल्या शब्दाबाहेर जात नाही ना कधीच. हा, आपलं कोणती गोष्ट ऐकत्या? नक्की कमलीनं काही ना काही खाऊ घातलं गड्या, ते चॅप्टर आहे ना सायाची, तिनं काही ना काही पान उतारा करेल आहे याच्यावर. करणे कोलूट नाही करेल भाऊ, हाय चावट आहे. हं. हा, याले कसं बाई दिसली याची लाईट टपकते. हा आपलं ऐकत नाही मग. हा लग्न केल्याशिवाय राहतच नाही, तुला सांगतो मी. लग्न करतेस त्या कमली बरोबर डबल. पण म्या त्याचं पहिले लग्न करून दिलं ना बाया कमली बरोबर. हा, हे कमली बामण आहे गड्या, साऱ्या गावाची चावट आहे ही बाई. हा, आणि याले समजून नाही राहिलं त्या गोष्टी. आता याच्या डोळ्यावर कसं घोड्यासारख्या झापल्या. मागेच तो लेका याच्या घरात चोरी केली तिनं. आणि आता सांग, आता काय करीन ते? हा, बेजा माजर चोद आहे बरं ते. मोठा गड्या, आता त्याचं मन आलं गड्या तिच्यावर, कमलीवर, तर आपण काय करशील सांग ना. तो लग्न लग्नच करून राहिला ना, याले गंडा घालीन ते. याले कसं याचं 4 एकर हिसकून घेईन ते आणि कोणाच्या मागं चालली जाईल. हा, ते काय बताल बाई आहे ती कमली, का सुधी आहे का ती? पण याले समजून नाही राहिलं ना ते. मन आलं तर माणूस काही करते काय काही तिथं बे. हा, जरा विचारही करा लागते ना माणसाले. पण हा जरासं डोकं चालून नाही राहिला ना. उठला सुटलं कमली कमली, my darling, my darling, my lover, my lover असंच करते बा.
हे कसं गड्या, लई दिवसाची नाही बायको, हा करून राहिला खाव खाव. याले वाटते की मावर लयच प्रेम करते कमली, माई आटमच आहे. हो, मानीचं लफडं चालू होतं, पण हे बारा घर चोरून येला हे याले माहित नाही ना. माहिती येशील तर हा कसं, हा, त्या गोष्टी विचार करून नाही राहिला. आताच पाय ना कसा गेला तनतन घोड्यासारखा नाचत. हा, किती किती फुंडका आला त्याला कमलीसाठी, पाय बरं. हा, पाय ना, पाय ना, आला तो डबल आला. त्याला काय गमते का आपल्याशी? हा पाय आलाच तो. हा तर खरंच आला रे गड्या. आता काय म्हणते रे गड्या? हा जमलं रे गड्या, हे हटीचाच गड्या बसेल. चाल बापा चाल, याच्याशिवाय आपलं कसं होणार नाही लगन. हा, हे आता आपलं लगन आहे, यायले कसं तरी आता कसं चोपड चापड करा लागेल बा, पण कसं लग्नात आपल्याला सामील करा लागेल, तर तर आपलं लग्न होईल, नाही तर मग काचं काही लग्न होणं. काले आला रे बा दुर्डीसा, काले आला? जाय होय तू, जाय होय, ते कमली वाट पाहून राहील तिकडे. हा, लय आठवण येऊन राहील तिले. हा, एकटी सोडू नको बरं. कशी तिला दिवस आत बाबा, काही खाऊ पिऊ घाल तिले. फालतू अजून घोर झाला, तुला दवाखान्यात न्या लागेल ना. लेका, अरे लेका, तिकडे बेकार घोर होईन बरं. तू कसं इकडे तिकडे फिरू नको बा डॅनी, जाय होय लवकर आणि लगन झटकनी करून घे. हा, जाय होय लवकर. हा, येऊ नको. आम्ही काय बे, आम्ही का नालायक लोक? गडे हो, एवढं मला शर्मिंदा करू नका ना. मी माफी मागायला आलो तुमची. तुमच्याशिवाय मी नाही, माझ्याशिवाय तुम्ही नाही. का रे गडे, असं करून राहिले काय रे गडे हो? हा, मा चुकलं ना मा, चुकलं ना माय. हा, आता मी गरम गरम मध्ये बोललो तुम्हाला. ते काले माफी मागतो बा, जाय ना तू, ते कमली वाट पाहून राहिली बा. हा, आम्हाला काही रागही येत नाही तुझ्या, लोभही नाही आम्हाला. जाय होय बापा. हा, काही आमच्याशी बोलू नको आणि काही चालू नको बापा. जाय होय रे बापा. नाही ना गडे हो, तुम्ही नाही तर मी नाही. हा, तुमच्याशिवाय मा होते का सांगा ना तुम्ही. हा, तुम्ही आहे तर मी आहो. पहिले याच्या तोंडात अचानक कशी काय साखर पडलेली आहे? अदलोक तर लय फनफन करे हा. नक्की काही ना काही झमेला आहे गड्या, अटकोते वाटते हा आपल्याला आता गोड बोलून. हा, काही आम्हाला चोपड चापड करू नको तू. हा, जाय होय तू. गडे हो, ऐका ना गडे हो, आता मी काय लेखो काय हो? हा, तुमचा काय दुश्मन आहो का लेखो? हा, तुम्ही माझे दोस्त आहे बा, तुमच्याशिवाय मा भागत नाही ना. का बे? हा, एवढी अडचण एक दूर करा गडे हो, माई अडचण दूर करा ना माई. अडचण आहे तुले आता? काय अडचण आली? काहीच नाही गडे हो, मा लग्नात फक्त एवढे सामील व्हा तुम्ही आता. मा तेवढं झमकून द्या तुम्ही, एवढीच माई हात जोडून तुम्हाला विनंती आहे बा. हं, काही करा कसं बी, हा, तुटकं मुटकं मा लग्न द्या बा करून कसं बी. हो, मी कसं त्या कमलीशिवाय राहू नाही शकत ना. हं? माय कसं कमली नाही दिसली की नाही, मा चितच लागत नाही. मा लय प्रेम आहे रे तिच्यावर, लय प्रेम आहे लेका. कसं तुझ्या मागं पुढं काही झालं तर आम्हाला काही घेणे देणे नाही, आम्ही तर येतो त्या लग्नात. पण कसं काही भानगड झाली तर आम्हाला सांगायचं नाही, नाही तर उद्या शेपूट आमचं दाबशीन. हो, आमच्या कानाला हातात बरं, आम्ही तुझ्या लग्नात येतो, पण कसं आम्हाला काहीच घेणं देणं नाही, नाही तर तुझ्या नातू येईन खोट घेऊन आमच्या घरी मारायला आम्हाला, का डंगरे बुडे बा, तुम्ही लग्न कसं काय दिलं मग आबाचं करून, असं व्हायला नाही पाहिजे. मी काही टेन्शन नाही घेणं तुमच्यावर, मी काहीच नाही येऊ देत ना. हा, सर्व जबाबदारी मी घेतो ना. हा, तुम्हाला कोणी शब्दाने दुखवणार नाही, फक्त कसं माझ्या लग्नात सामील व्हा तुम्ही.
बरं, आता तू एवढा म्हणून राहिला तर येतो आम्ही त्या लग्नात. कधी काय काय तारीख गिरीख कधी काढली? चला ना तुम्ही माबरोबर चला तुम्ही, तारीख काढणार आपल्या लग्नाची. चला बरं, चल बा चाल. हा, कसे उतरले हो शिशीत. हा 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 मी मई डानी आहो ना मग. हा, कसे पगैले तुम्ही. हा, आता पाय लग्न घेतो तुमच्या करून मी आता.
गळ्या मारती चितच नाही लागून राहिलं गळ्या, काय करा. हं, पुसूनच नाही राहिलं मले. चित लागणार आहे गळ्या झाबरू. घरचं वातावरण बदलले की माणसाला चित नाही लागत. ते आबा रिकामे कामं करून राहिला ना, काय चित लागणार आहे तुय? काय करतो गळ्या, हा बुडा लयच रंग करून राहिला गळ्या. उठला सुटला की त्या कमलीलाच भेटायला जाते बा, घेणं देणं. हा, मला घराबाहेर दिलं बा त्या डंगऱ्यानं काढून. सांग आता. हा, ते बुडं बिमार पडलं, काही झालं तर कोणाला करा लागेल? मलेच करा लागेल की नाही? हा हा, आता मले घराबाहेर काढून दिल्यावर मी जाईन का त्या बुड्याचं करायले? सांग बरं. ते आबाले आता नाही समजणार, एखाद्या दिवशी बिमार पडला की नाही ता समजेन ते आबाले की काय नातू चीज होता आपली तर. हा, आता कसं ते कमली गोड लागून राहिली ना त्या आबाले. हा, बुड्याले जरा थंडाच होऊ देतो आता. तू त्या बुड्या नादीच नको लागू, त्या बुड्याला विचार करणं सोडून देतो आता. कामा धंद्याला चांगला लागतो आणि हे मनाला काही रुखरुख वाटू नको देऊ आता. हा, चित्र बदललं तर बदलू दे घराचं, पण विचार येतेच ना रे बा माणसा मनात. हा, आबा आहे ना आपला, काय करशील तू सांग ना. हा, त्या बुड्याचं मागं पुढं काय झालं तर काय करा? हा, सांग ना तू. हा, हे तो ते बुडी आहे बावन साऱ्या गावाची, साऱ्या गावाची चतुराई येत आहे बुडी. हा, आणि हा बुडा पडला काय म्हणे. तो बुडा ते विचार नाही करू राहिला, तू त्या बुड्याचा विचार काले करतो घेणं देणं? अर्धी खान सुकाणार आहे. त्या बुड्याचं टेन्शन घेऊ नको. मस्त बकऱ्या चारायच्या आपल्या, कामा धामाला जायचं मस्त. आणि तुले राहाय घ्यायची अडचण असेल तर आपली एक खोली दे तुले राहायले. नाही, माया राहाय घ्यायची काही अडचण नाही. मी वाडग्यातच राहून राहिलो बकऱ्याच्या कोठ्यामध्ये. मी कुठेही राहिलो तर मला काही वाटत नाही. मला शांताराम भाऊ बी म्हणत की आपल्या घरी ये राहायले, पण नाही हो, आपण जात नाही, कुठेच नाही जात. कारण ते परी आहे ना शांताराम भाऊच्या घरी, तर आपण कसं काय जाव बा जवान पोरगी असल्या. नाही, मी तटी नाही गेलो बा. बरं आहे माझ्या वाडगं, बकरे पाहिले आता तटीच राहतो मी. खातो पितो बी मस्त आणि गरम राहतो बिंदास. काही अडचण असली सांगतो आपल्याला, अर्ध्या रात्री तुझ्यासाठी हजर बा. मला अडचण काहीच नाही बाबा, पण मला कसं झपलं की बुड्याचीच आठवण येते राहते. तेच दिसते चित्र मला निकय. हा, बुड्याचं कसं होईन, बुड्याचं कसं होईन, बुड्यानं धोका दिला तर. त्या बुड्याचा अजिबात विचार करू नको तू. Shivlal Shivlal झाबऱ्याकडे आठचा याला फोडणी देतो आता. हा, याले कसा गरम करतो आता.
नाही नाही, याले चांगली फोडणी देतो ना रे, याचा कोरपाच झाला पाहिजे. थांबतो, असा बैकून देतो याले की बस, बुड्याचे दोन बुडेच केले पाहिजे यानं. हाणलाच पाहिजे बुड्या चांगला मजबूत यानं.
हो, तिकडे रामचंद नाही बायकोला गेला आपल्या ज्यानं, तर याले बायको आता या झाबऱ्याले. हा, याले याले बायकोला की बरोबर लाईनवरती गोट.
तू चाल आता.
बिबा काय आला गड्या? हा झाबऱ्या पाय रे मागं बिबा आला.
हो गड्या झाबरू, त्या बुड्याला आवडणार बा, नाही तर मार खाईन ना ढोरासारखा.
तुम्ही सांगा जरा जो समजून मग. हा मला काल सांगायला आले तुम्ही. अरे काय झाबरू तू काय हेंबाळाच काय का? हा तुला समजत नाही? अरे ते आबा लग्न करून आला दुसरे, हा त्या कमलाबोडी बरोबर.
ते सांगून काय फायदा आहे गड्या बबन रे, याला सांगून काय फायदा? हा काय करणार आहे? काहीच नाही करू शकत त्या बुड्याचं हलकं भारी. हा आपल्याला म्हणते तुम्ही सांगा समजून. अरे बा, मासारखा जर असता आणि बुड्यान जर अशी रिकाम काम केलं मी टेम्पो काढलं असतं, पण तुले का लय थंड आज बाबा.
Shivlal भाऊ काही नका बोलू ना, ते बुडा काल लग्न करी. हा त्या बुड्याला Lafad आहे भले, पण लग्न नाही करणार तो बुडा.
मी काय खोटा बोलून आलो का बा? मा काय घरचं सांगून राहिलो मी? मी मा कानानं ऐकलं, डोळ्यानं पाहिलं म्हणून ते सांगून राहिलो मी तुम्हाला. खरंच ना लग्न करून आला त्याने बुडा, कमला बुडी घरी आणली बुड्यानं.
Shivlal यायले काही विश्वास नाही आपला. चाल आपण. हा काल एवढीचा फालतू येईल सांगतो घेणार देणं. हा हे काय आपलं ऐकणार आहेत का? येईल असं वाटतं आपण खोटंच बोलतो साऱ्या गावाची. हा खरं बी पटत नाही येईल आपलं. खरंच का हो Shivlal भाऊ, खरं सांगून राहिले का तुम्ही?
अरे बा, मी काल खोटा बोलू का? मा पोराची भुसणे शपथ घेऊन सांगतो मी, खरं आहे बाबा. बुड्या लग्न करून आला कमला बुडी बरोबर. चाल बरं तू, चाल बरं लवकर, काय आहे तर पाय बा ते. हं, मोडलं लेका द्यायचं लग्न, नाही तर मग लेका गोर होईन बरं पुढे.
मारती पाय रे हे डोंगर असं गहू आहे मग. हा सांग आता, सांग आता काय करी माणूस, सांग. लग्न करून आले या वयात, सांग हे लग्न करायचं वय आहे काय डोंगराचं, सांग ना तू. तू गरम नको हो. तू शांतता ठेव बा. हा या Shivlal या बबण्याचं ऐकू नको तू. हा यायचं काम एकच आहे, भडकायचं. हा, तेल टाकायचं काम करतात ते फक्त. हो Shivlal भाऊ, पाठी तेल टाकायचे कामं करू नका. तो झाबरू झाबरू जो पाहिन तुमचं तुम्ही पहा काय आहे तर जावा. हा
काय करा लागते बा, पा पा तुमचं तुम्ही बाबा, मला काय घेणं देणं आहे. अरे बाबा बन्या चाल, लोक कसं सांगून मी ऐकत नाही, चाल आपल्याला काही करा लागत नाही.
चाल चाल Shivlal चाल. ती आता नाही सोडत गड्या बुड्याले, आता हाणतोच मी या बुड्याले डंगरेले. आता आता बस झालं याचं, लग्न करून आला ना तो. शांतता ठेव तू, पाहू आपण काय होते तर. हा शांतता ठेव. मित्र व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन चॅनलला सबस्क्राईब करा बरं. पाहू मग उद्या काय होते दादा.
Kiran Remix.